भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये आपल्या हृदयामध्ये भगवंत कधी प्रगट होतो हे सांगितलेले आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 359. देव म्हणतात, आवडी करिता हरिकीर्तन,
आवडी करिता हरिकीर्तन,
हृदयी प्रगटे श्री जनार्दन,
हृदयी प्रगटे श्री जनार्दन,
त्याहोनी श्रेष्ठ साधन,
त्याहुनी श्रेष्ठ साधन,
सर्वता आन असेना,
सर्वता आन असेना,
सर्वता आन असेना.
सर्वता आन असेना.
अर्थ म्हणजे लक्षात घ्या, देव म्हणतात की निस्वार्थ प्रेमाने हरिकीर्तन केले, निस्वार्थ प्रेमाने हरिकीर्तन केले तर हृदयामध्ये भगवान श्रीहरी प्रगट होतो आणि ह्यापेक्षा श्रेष्ठ साधन दुसरं नाही असं देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणजे कलियुगामध्ये हरिनाम संकीर्तन हेच मुक्तीचं साधन आहे हे देवाने सांगितलेलंच आहे. पण ते कसं करावं? आवडी करिता हरिकीर्तन. देव म्हणतात की निस्वार्थ प्रेमभावनेने आवडीने देवाचं कीर्तन केलं असता तो हृदयामध्ये असलेला परमात्मा आपल्याला दिसतो. हृदयामध्ये तो श्रीहरी आहेच, परंतु तो प्रगट होतो. याचा अर्थ काय की तो ज्या मायेने आच्छादिलेला आहे, अनेक विषय वासना विकारांमुळे तो आपल्याला दिसत नाही. पण जेव्हा आपण आवडीने, निष्काम भावनेने, निस्वार्थ प्रेमाने देवाचं कीर्तन करतो त्यावेळी आपलं चित्त शुद्ध होतं. कारण आपण आधी बघितलेलं आहे, तरावया भोळे भाळे जन, मुख्य चित्त शुद्धीच कारण, जन्म कर्म हरीचे गुण, करावे श्रवण अति आदरे. असं देवाने सांगितलं. चित्तशुद्धीसाठी भगवंताच्या कथांचं श्रवण केलं पाहिजे. म्हणजेच देवाच्या कथा आपण जर ऐकल्या तर चित्तशुद्धी होते. या ठिकाणी तेच सांगितलेलं आहे की देवाचं कीर्तन केल्याने, हरिकीर्तन केल्याने आणि ते आवडीनं केल्याने आपले चित्त शुद्ध झाल्यामुळे जसं आरशावरची धूळ साफ झाल्यावर आरशात आपला चेहरा स्पष्ट दिसतो, तसं तो श्रीहरी आपल्या हृदयामध्ये स्पष्टपणे आपल्याला दिसेल. इतकं सामर्थ्य या हरिकीर्तनामध्ये आहे. म्हणून देव ह्या जन्मी आपण सुद्धा काय म्हणतो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणून देवाचं नामस्मरण, हरीचं कीर्तन आवडीने करणं हे या कलियुगातलं मुख्य सूत्र सांगितलेलं आहे भगवंताला प्राप्त करायचं. म्हणून निस्वार्थ प्रेमाने नेहमी हरिकीर्तन केलं पाहिजे.
कीर्तनामध्ये मग्न झालो पाहिजे, देहभान विसरलो पाहिजे. ही अवस्था भक्ती मार्गामध्ये अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी संतांची संगत धरा, कारण संत हे नेहमी त्या हरिकीर्तनामध्येच लोकांना लावण्याचा प्रयत्न करत असतात. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून भगवंताचं कीर्तन त्याच्याकडून घडेल हे प्रयत्न सद्गुरू करत असतात. म्हणून अनुष्ठान करायला लावतात, म्हणून यज्ञ करायला लावतात, नामस्मरण करायला लावतात, हस्तलिखित जप लिहायला लावतात, नामसंकीर्तनामध्ये सहभागी करायला लावतात, श्रमदान करायला लावतात. अशा अनेक उपक्रमांमध्ये सद्गुरू हे आपल्या शिष्यांना हरिकीर्तनामध्ये लावण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून तो भगवंताशी जोडला जाईल. अशा प्रकारे आवडीने नेहमी देवाचं चिंतन, देवाचं स्मरण, हरीचं कीर्तन आपण नेहमी केलं पाहिजे.